मिरज शहर प्रमुख पैगंबर पै कुबेरसिंग राजपूत यांनी डीवायएसपी प्रणील गिल्डा यांना निवेदन देण्यात आलं. मिरज शहरामध्ये अवैधरित्या राजरोसपणे गॅस रिफिलिंग, नशेच्या गोळ्या, गांजा, देशी दारू विक्री या सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मिरज शहर व गांधी चौकी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलं. पण यावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे आज दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी डीवायएसपी प्रणील गिल्डा यांना निवेदन देण्यात आलं व कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर, उपशहर प्रमुख सूरज डवरी, सचिन कोरे, चंद्रकांत वरकल, मिरज शहर समन्वयक फिरोज मुलानी, उपशहर समन्वयक जितेंद्र गोरे, उपशहर संघटक मुस्लिम लष्करी बबन गायकवाड, युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरवत, प्रशांत मोतुगडे, महिला आघाडी मिरज शहर संघटिका शकीर शकीरा जमादार, स्नेहल माळी, युवासेना विभाग प्रमुख ओंकार कदम व शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
आज शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीने मिरज डीवायएसपी साहेब प्रणील गिल्डा साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आज इथे आलो होतो. विषय असा होता की मिरज शहरामध्ये गॅस रिफिलिंग अड्डे, देशी दारू विक्री तसेच गांजा व नशेच्या गोळ्या असे अवैध धंदे मिरजेमध्ये राजरोसपणे सुरू आहेत. तर याच विषयास अनुसरून गेल्या महिन्यात चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मिरज शहर पोलीस ठाणे व गांधी चौकी पोलीस ठाणे येथे निवेदन दिले होते की अवैधरित्या रि- गॅस रिफिलिंगचे अड्डे व इतर अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करण्याबाबत. आज करेक्ट एक महिना झाला, कोणतीही त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व शिष्टमंडळ घेऊन डीवायएसपी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. त्यांना निवेदनाद्वारे आम्ही आमच्या सर्व मागण्या सांगितलेल्या आहेत. तरी या अवैध धंद्यांवर तात्काळ कर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने जोरदार आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.